जे काही काम केलं त्या कामाच्या माध्यमातून राजांकडे जाऊन मागणार आहे आणि त्याच जोरावर माझी ही उमेदवारी आहे.
होणार आहे, तुम्ही विलीन करणार आहे का वंचित बहुजन आघाडीमध्ये? आता तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, त्यांच्या अधिकृत
क्रांतीवीर सेना ही सामाजिक संस्था आहे, वंचित बहुजन आघाडी हा राजकीय पक्ष आहे आणि या दोन्हींचाही मी उमेदवार. एखाद्या पक्षात जात असताना
आणि काय आपल्या भूमिका या पुढच्या काळामध्ये नाशिक लोकसभेसाठी असणार आहे?
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं विजन हाच आमचा अजेंडा असणार आहे. शेतकरी, कामगार, शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण या धोरणांवर सकारात्मक काम करून बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव असेल, मराठा समाजाला आरक्षण ही जी भूमिका माझी 15 वर्षापासून आहे, इथून पुढेही ती त्याच पद्धतीनं राहणार असून या मतदारसंघात जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण हे इतर लोक करतील, आम्ही विकासाचं राजकारण करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांची जी भूमिका आहे या Maharashtra मध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा एक वारसा आहे, त्या वारसाचे ते विचार जपतात, म्हणून वंचितची उमेदवारी या ठिकाणी घेऊन 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सगळ्या जनसमुदायाला सोबत घेऊन ही उमेदवारी जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अत्यंत सोपी आहे. आणि त्या माध्यमातून चिखलफेक करणं, टीकाटिप्पणी करणं हे उमेदवाराचं काम नाही आणि मी त्या फंद्यात पडणार सुद्धा नाही. मी मतदारांसमोर आत्तापर्यंत 15 ते 20 वर्षात जे काही काम केलंय त्या कामाच्या माध्यमातून मतदान आशीर्वाद रूपी सर्व मतदार राजांकडे जाऊन मागणार आहे आणि त्याच जोरावर माझी ही उमेदवारी आहे.
देशाची परिस्थिती जर बघितली तर लोकशाही 100% धोक्यात आलेली आहे आणि त्यात Maharashtra ची परिस्थिती जर बघितली तर Maharashtra मध्ये एकही पक्ष असा नाही की जो पूर्ण राहिलेला आहे. सगळ्या पक्षांचे तुकडे तुकडे झाले, कोण कोणासोबत आहे हे कोणालाच कळत नाही. जर खऱ्या अर्थाने बघितलं भाजपला जर कोणी जर कट्टर विरोधक असेल आणि जर कोणी पर्याय असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. त्यामुळे भाजप विरोधात जर कोणी खऱ्या अर्थाने दंड थोपटले असेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी श्रद्धेय स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी कंबर कसली आहे आणि संपूर्ण Maharashtra मध्ये आमचे उमेदवार उभे आहेत. त्यामुळे दिंडोरी आणि नाशिकमध्येही बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार देऊ केलेले आहेत. आमचे नाशिक लोकसभेचे उमेदवार करणजी गायकर यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. तसेच दिंडोरी लोकसभेमधून ती थविल यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. उमेदवारी घोषित करताना दिंडोरी आणि नाशिक या ठिकाणी आत्तापर्यंत जे जातीचं समीकरण आहे ते समीकरण लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी घोषित केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे 2.5 लाखाच्या आसपास सभासद आहेत आणि करणभाऊ गायकर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी आत्तापर्यंत आपलं पूर्ण जीवन हे समाजकार्यासाठी वाहून दिलं आहे. भाऊसाहेब चव्हाणसारख्या माणसाने जेव्हा मोठ्या प्रमाणात स्कॅम केला होता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या परती मिळवून देणे, मराठा आरक्षणासाठी सकाळ स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावणे आणि मराठा आरक्षण मिळोपर्यंत न थांबण्याचा निर्धार करणभाऊंनी केलेला आहे. शेतकरी असेल, कष्टकरी असतील, त्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी करणभाऊ शेवटपर्यंत झुंजत राहिलेले आहे आणि झुंजतही राहतील. आणि त्यांनी आत्तापर्यंत जो त्यांच्या कामाचा ठसा उमटवलेला आहे, मग ते छावा क्रांतिकारी सेना असो, स्वराज्य असो, मराठी क्रांती मोर्चा असो, याच्या माध्यमातून त्यांनी आपलं कार्य चालू ठेवलेलं आहे आणि 100% जनतेपर्यंत पोहोचलेला चेहरा म्हणजे करणभाऊ गायकर आहे. त्यामुळे या नाशिकच्या जनतेला करण गायकर काही नवीन नाही, त्यामुळे 100% आमचा उमेदवार विजयी होईल अशी आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.